हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ झालं काय? सकाळ सकाळ. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळच आपण लवकर उठलो होतो, कारण की आपल्या इथं पाणी पण सुटलं होतं. म्हणल्यानंतर पहाटच साडेपाचला पाणी सुटल्यानंतर मित्रांनो समजा भरलं पिंकीला, परत त्याला उठावलं म्हणलं, पिंकीला म्हणलं भांडी तू प्यायची पाणी भरायला म्हणलं. परत त्याला कसं आहे भावा बहिणीनो, पाणी जर गेलं म्हणजे परत त्याला दोन दोन तीन तीन दिवस येत नाही, तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आज या आषाढी एकादशी आहे म्हणल्यानंतर मित्रांनो, गेल्या वर्षी आपण पंढरपूरला गेलो होतो, पण ह्या वर्षी समजा आपलं दर्शन झालं म्हणल्यानंतर गेलो नाही. परत निवांत एकत्रित जायचं. कसं आहे पिंकेत पण आता एका जीवाचे नाही दोन जीवाचे आहे, गर्दी असते मित्रांनो. मग तिथं तुम्हाला सांगतो धकाबुची झालं म्हणजे अजून काहीतरी नको, त्याच्यामुळे म्हणलं नको, कारण की इतकी अफाट गर्दी इथं होती. कारण की तुम्हाला सांगतो आम्ही जिथं म्हणजे सासरवाडीला गेलो त्यावेळेस तर किती गर्दी होती, काय त्याचं बोलायचं माप नाही. मग तिथं तर गर्दी किती असेल आज, म्हणजे ह्या वर्षी भरपूरच गर्दी आहे पालखीला. तर मित्रांनो, आज कोणी कोणी उपवास धरल्या या, आज सर्वांनीच उपवास धरला असतील, कारण की आमचा पण उपवास असतो भावा बहिणीनो. कारण की आज सकाळ सकाळ पिंकीनं पण फराळाचं केलेलं आहे. सकाळी चहा पिऊन मग बसलो होतो निवांत, थोडंसं पडलो होतो दिवाणवर म्हणल्यानंतर परत त्याला गावातनं जाऊन आलो. परत त्याला पिंकीनं शाबू भिजायला घातला होता, मग शाबू भिजवून तिनं केलेला आहे आता फराळ. तर तिनं गोड केलेला आहे शाबू आणि खिचडी पण केलेली आहे. तर चला आपण आता मस्त मध्ये असा नाश्ता करूया, म्हणजे आपलं फराळ करूया. तर या तुम्ही पण फराळ करायला. काय होतंय पिंकीला पण तिकडं तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा विषय झाला की तिथं स्वयंपाक करत होती आणि स्वयंपाक करत होती म्हणल्यानंतर तिच्या पण पायाला पोळलेला आहे बघा. कारण की बारका मुलगा चालला होता तिकडं आणि मग तिनं बघितल्यानंतर ती पळत गेली आणि मग तिला कढई ती उतरवायच्या नादात तिच्या पायालाच कढई ती भाजली. तर तिनं काय केलं, तेल बिल काय लावायचं ते तिनं त्याला पाणी लावलं म्हणल्यानंतर मित्रांनो ते भरपूर असा मोठा फोड आला आणि रात्री ते फोड फुटला बघा, पाणीच त्यातनं नाही. आग आग होती आता भाजल्यावर तर तुम्हाला तर माहितीच आहे किती आग होती किती नाही. त्याला क्रीम पण लावायला तुम्हाला सांगतो लावाय तिला सांगितलं होते, पण तिनं लावले का नाही काय माहित नाही. आणि तिथं क्रीम एक घेतलेली होती ती पण तिकडच ठेवून आली ती. तर कोण इथं बसले ते मॅडम,
बसली भावा बहिणी कसं चिडवत्यात आहे.
काय चिडावतोय? हम चिडावतो
भाजलंय मला भावा बहिणीनो, तरी पण तशीच करते, उठाय येईना बसाय येईना. आता सहावा महिना लागलाय तवर आणखी तर दोन तीन महिना
परत तर कसं काय व्हायचं मग.
परत कसं व्हायचं माझी मला विचार पडला भावा बहिणीनो.
माहेरचे पप्पा तरी काय काम करू लागतील काय मग.
हा हा स्वयंपाक बी करून देतो म्हणजे खायला बघा हे. अजून काय केलं पाहिजे का? हा काय केलं पाहिजे?
काय नाही काय नाही भावा बहिणीनं थोडीशी मदत केली, थोडी मदत थोडीफार मदत केली तर बस झाला आपल्याला.
करतोय एवढं काय थोडं करतोय काय?
काय
थोडीफार म्हणजे आता अजून किती करायचे? करतोय एवढी काय कमी आहे होय?
<laughs>
हा तरी पाणी ही तुम्हाला सांगतो मी समद भरतोय, जड वस्तू समध्या मी बघतोय, पर दळण दळ दळायनी ह्यापासून समद बघतोय. अजून काय बघायचं? मग तुकडा तोंडात घालायचा तेवढा राहिलाय भाकरीचा भाकरीचा तुकडा.
भावा बहिणीनं मला असं पोटाने असं बसायला येत नाही भाकरी करायला, असं दुखतंय पोट.
आधीच एवढं रेडको आणि अजून पोट भरल्या भाऊ बरोबर कसं काय होणारच एवढा तेवढा त्रास मग कसं काय?
भावा बहिणीनं खूप त्रास होतोय, म्हणजे असं भाकरी करायला असं बसावं लागतं ना. मग मी काय करते माहिती आहे का, तर आता परशी आहे, परशीवरून ते भांड घसारतात भाकरी थापायचं म्हणून तुम्हाला त्याच्यावर खाली फडकं टाकते आणि पाय पसरून भाकरी करते.
काय नाही, डेरी जरी आले तरी टेबलवर ठेवलेला गॅस
पण टेबलवर गॅस ठेवलाय, पण टेबलवर ठेवून उभा राहून करा येतोय का तेवढ्याच गॅस बस.
इथं दिवाणवर टाकायची अशी दापटायची तिथं त्याच्यात टाकायची.
<laughs> म्हणजे थोडस सोपं काम सांगताय.
कस काय मग भावा बहिणीनं आपलं डोकं नाद करायचं नाही डोक्याचा.
बेडवर तुमच्या कोणी केलं होतं?
मग व उंच जाग्यावर बघायचं, मग कुठंतरी करायचं.
किचन असतं तर नसतं उभा राहूनच करायची वेळ.
करतो किचन त्या जाळीत दोन लाकडं बांधतो आणि त्याच्यावर टाकायचे आणि आणून गॅसवर शेकायचे.
<laughs>
हो मग काय,
तुम्हाला पडले मला माझी मस्करी करता होय का?
हसून खेळून राहणे का कुछ प्रॉब्लेम नाही. आज देवादिकाचा वार हाय भावा बहिणीनं विठ्ठलाचा.
भावा बहिणीनो, आज आषाढी एकादशी आहे, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आषाढी एकादशीचा पांडुरंगांचा वार आहे आज. आपली प्रत्येक पांडुरंगांचे भक्त तिथं उपास धरलेला असतोय ना, आज मस्त बघायला असतंय पंढरपुरात. तुम्हाला सांगते लय भारी बघायला असतंय.
मुंगेवानी गर्दी, मुंगेवानी गाडी तर शिरतच नाही.
मुंगेवानी गर्दी, पाय ठेवाय जागा नसते, गाड्या तर शिरतच नाही तर पण पाय ठेवाय बी जागा नसते.
त्यावेळेस शिरत नव्हती म्हणल्यावर आता काय शिरणार नाही.
आमच्या इथं तुम्हाला सांगते तुकाराम महाराजांची पालखी, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, दोन तिथं संगम होतो, तिथं ढीगभर गर्दी. माणूस तुम्हाला काय मंजुळ माप माणूस, कोटी करोड माणूस असेल बाबा, करोड तरी.
अख्खी चंद्रभागा आज गच भरली असं.
हम्म चंद्रभागा जागाच नसती इथं. आणि नदीला पाणी पण आहेच ना, पाऊस पडलाय, पाऊस पडल्यामुळे भावा बहिणीने चंद्रभागेत आपल्याला पाणी आहे भरपूर.
मग
गेल्या वर्षी गेलो होतो आपण, त्यावेळेस तुम्हाला सांगते एकादशी गेलतो आहे का ना, त्यावेळेस पण भरपूर गर्दी.
हो एकादशीलाच गेलो, ते एकादशीला गेलतो भांडणं करून, सपाटा टाकून नेलतो भांडणं करून.
मला मारलं होतं ह्यांनी भावा बहिणीने मला घेऊन गेले पंढरपूरला
पण ह्या वर्षी म्हणलं नग मारायला नग भांडणं करायला, म्हणून आता खिचडी खायची. या तुम्ही पण खिचडी खायला.
मारायला. आता मी एकटी नाहीच ना म्हणून मारत नाही.
होय बाबा बहिणी, तुमच्या
मग काय मारलं तरी ह्यांना दवाखाना मलाच करावा लागतोय. काय करू माझा तोटा आहे, त्यामुळे भांडणं करायची ना सोडून दिलं.
<laughs>
काही टेन्शन येतं मला, सोपं ना.
मारलं तो आमचं मोडलं तोडलं तर जोडायलाही जायचं होय.
हम्म. उलट मला लय मोठा धक्का बसतोय.
ह्यांनीच मोडायचं आणि ह्यांनीच जोडायचं. <laughs> चांगली अक्कल विकत घेतली बा बहिणीनं. मला मारले मी काय करते माहितीये का, मला दवाखान्यात मागच लागते, अजिबात थांबत नाही अजिबात. म्हणते मला दवाखान्यातच नेऊन आणायचं, मग पैसा असू नाही तर नको, मला दवाखान्यात न्यायचं. तुम्ही मारलं कशाला?
मग मी पण पैसा असल्यावर काय करतो, खाजगीत नेतो, नाही तर मग सरकारी आपला दवाखाना.
<laughs> सरकारी का असं ना, गोळ्या औषध लागते की होय.
मग काय, तर आज पण जायचं आहे मित्रांनो दवाखान्यात, तिच्या पायाला भाजलेला आहे. तर बघू काय काय तिथं तिथं टाका टाकते ते काय.
हा फाटलं तुटलं नाही होय बाजू.
बर
भावा बहिणीनं एवढं असं भाजलंय तुम्हाला सांगते.
मलम बिलम गोळ्या बिळ्या देते.
ती काय झालं होतं, माझ्या बहिणीचा मुलगा आहे ती हंड्याला उभा राहिला होता हंडा धरून, आणि ते माझ्याकडे येत होता आणि मी बसली होती, म्हणजे असा शिरा बनवत होते खायला सर्वांसाठी. तर शिरा बनवत असताना भावा बहिणीनं ती शिरा भाजत होती मी, भाजताना कडे भाजला होता ती चांगला, मग मी खाली उतरवायला गेली आणि ती मुलग्याने काय केलं, माझ्या लहान आहे भावा बहिणी तुम्ही जर बघितलं असती, उभा राहतो असं कशाला पण धरून, तर ते आला माझ्याकडं, हांडा माझ्याजवळ होता आणि तो माझ्याजवळ असं मला येऊन असं धरलं त्याने. मला भीती वाटली की ती पडल त्या कढईमध्ये. मी अशी उतरवली ती एका हाताने, हा आहे की पायाला.
चांगला असा टपाऱ्यात पुढं आलता, कुठं आहे कुठला?
आणि तुम्हाला सांगते भावा बहिणीनो, ती त्याला भाजल म्हणून मी कढई एका हाताने धरली आणि त्याला एका हाताने धरला, आणि ती काय झालं सांडशीतून कढई माझ्या पायावरच पडली. पाया पडली असं मला तुम्हाला सांगते भाजलं, पण मी पाय लगेच साईडला काढला, मला हलाय पण येईना. आणखी वेळ थांबली असती तर भावा बहिणीनो माझं चांबडच निघलं असतं तिथं. पण मी पाय तरी बी तसाच सारला, त्या पोराला बी घेतला, ढकलला त्याला खाली, ते पातकीन हा त्याला ढकलला तर ती पातकीनं खाली असा पडला भावा बहिणीनो, सीटावर पडला.
अहो हाताला भाजलं तरी आपण कुठं कानाला लावत असतो लगेच. बरं चल आण जा खिचडी.
मग त्या मुलाला भाजलेलं भावा बहिणीनं लेकराचं कसं वाटलं असतं, मग आपल्याला भाजलेलं एक वेगळं आलं, पण त्याला भाजलं असतं तर विचार करूनच हैराण. मी तर माझा विचार केला असता. मला एवढं भाजलं तुम्हाला सांगते, मैदूळ आग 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 नुसती होत होती. मी काय केलं, हांड्यात पाणी घेतलं, पाणी घेतलं पाणी घेतलं हे केलं.
बघू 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 कुठं भाजलो बाबा, केवढं कसलं वाजलंय हे का.
पाणी सकाळी आंघोळ केली ती पुन्हा पाणी केलं काय
हम्म
एवढं असं भाजलं मला, आग आग होती. फोड बी फोड ना भावा बहिणीने, मी का तर आग होईल
तरी राहते झोपेत
झोपेत तरी बी फुटलाय <laughs> दबला का काय काय माहिती, पाणी राहतं राग.
पडला. मायो आंघोळ बिंघोळ करून की
अहो आमच्या वेदना आम्हाला, तुम्हाला काय त्रास
हा मला बी बथवा दे की यातना, हा मला पण लय झाल्यात वेदना.
हो का?
जावा ना मॅडम, दात घासून या. अंग जेव्हा शाबू खायचाय.
चला बाबा, आपण तर फराळाचं खाणार आहे मित्रांनो.
मायरून आंघोळ केली नाही भाऊ बहिणीनं, आताशी उठली.
तर तुम्ही पण या शाबू खायला मस्त मध्ये सकाळ सकाळ साडेआठ वाजताचा नाश्ता म्हणजे फराळ.
आणि
भूकच लागली बरं का, पण आज काय असेल ते असेल, उपास धरला की भूक लागते.
हो, तसंच असतं.
हम्म
उपास उपास असला की भूक लागते आणि उपास नसला की मग दिवसभर नाही जेवलं तरी बी भूक लागत.
हम्म
तर जा भाऊ बहिणींना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. तर आता मस्त शाबू, गोड शाबू आणि मिरची, हिरव्या मिरचीचा शाबू बनवलेला आहे.
शाबू बिबू मस्त केलेला आहे, गोड केलेला आहे.
गोड आपण हिरव्या मिरचीचा मायरू खाती का नाही काय माहिती, पण खाईल. गोड बी बनवलाय आपण त्यासोबत, कारण की आज एकादश आहे, गोड बी खायचं.
तर चला भेटू भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी.
तुम्ही पण उपास धरला असेल तर सर्वांनी फराळ करा एकादश.
बाय बाय.
आज कुठे गेलते का?
बरं, बाय बाय.
नाही भाऊ बहिणी, भेटू पुढच्या.